Chhatrapati Shivaji महाराजांशी संबंधित किल्ले हे आमच्याकरिता मंदिरापेक्षाही मोठे आहेत आणि त्याचं जतन आणि संवर्धनाचं काम राज्य शासनाच्या वतीनं सातत्यानं सुरू आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. किल्ले शिवनेरीवर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार शरद सोनवणे, बापूसाहेब पठारे, माजी आमदार अतुल बेनके, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आशाताई बुचके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे सीईओ संतोष पाटील, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, उपवन संरक्षक अमोल सातपुते, मराठा सेवा संघाचे प्रदेश अध्यक्ष विजय घोगरे उपस्थित होते. शिवजन्मोत्सवानिमित्त त्यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराज हे योद्धे असण्यासोबतच उत्तम प्रशासक होते. विविध व्यवस्थापनाचे गुरु ते होते. शिवरायांनी आपलं संपूर्ण आयुष्य जनतेच्या कामी लावलं आणि म्हणूनच आदर्श राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी म्हणून आपण त्यांचं स्मरण करतो. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे विविध विकास कामं सुरू आहेत. त्याचप्रमाणे शिवनेरीचाही विकास करण्यात येतोय. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून कसल्याही प्रकारची अतिक्रमण राहणार नाहीत याची दक्षता घेण्यात येते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यातील बारा गडकिल्ले नामांकनासाठी निवडलेले आहेत. हे गडकिल्ले स्थापत्यशास्त्र, जलसंवर्धन, पर्यावरणशास्त्राचे उत्तम नमुना असून पॅरिस येथील होणाऱ्या महासभेत येत्या आठवड्यात याचं सादरीकरण होणार आहे. मुघल साम्राज्यात विविध राजे, राजवाडे मांडलिकत्व पत्करत असताना मराठी मुलखात अनाचार, अत्याचार सुरू होते. मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना याविरुद्ध प्रतिकार करून स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून मावळ्यांची फौज तयार केली. या माध्यमातून देव, देश, धर्माची लढाई सुरू करून स्वराज्य स्थापनेतून खऱ्या अर्थानं भारताचा आत्माभिमान त्यांनी जागृत केला. आजच्या एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या आत्माभिमानी भारताच्या मागे छत्रपती शिवरायांची प्रेरणा असून ते आमचे आराध्य दैवत आहेत. येत्या पाच वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा चारशेवा शिवजन्मोत्सव साजरा करणार आहोत. किल्ले शिवनेरीवर आल्यानंतर मातीतून स्वराज्याची स्फूर्ती आणि तेज मिळते. याचीच प्रेरणा घेऊन आम्ही राज्याची सेवा करण्यासाठी इथे येतो. राज्य शासनामार्फत शिवनेरी परिसरातील विकास कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही सदैव कार्यरत राहू, असंही ते या प्रसंगी म्हणाले.